महाराष्ट्र राज्याला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाण्याची धमक आणि काम करण्याची ताकद उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे असून त्यांचा हात आमदार आशुतोष काळे यांच्या पाठीवर आहे. हे आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या कामावरून दिसून येते. त्यामुळे ते आमदार तर होणारच आहेत, परंतु ते मंत्री पण झाले पाहिजेत आणि अजितदादांचे हात बळकट झाले पाहिजेत. यासाठी त्यांचे सर्व शिलेदार मोठ्या मताधिक्याने निवडून येणे गरजेचे आहे. आमदार आशुतोष काळे निवडून येणार आहेत, पण त्यांना मंत्री करायचं आहे. त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट स्टार प्रचारक व मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांनी केले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ मतदारसंघातील राहता तालुक्यातील पुणतांबा येथे आमदार आशुतोष काळे यांच्या समवेत मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते भाऊ कदम यांच्या जुने रेल्वे गेट पासून प्रचार रॅलीस प्रारंभ होऊन स्टेशन रस्त्यावरून प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीचे नेहरू चौकात छोटेखानी सभेत रूपांतर झाले. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. ते म्हणाले की, अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर काशी संबोधल्या जाणाऱ्या पुणतांबा नगरीच्या तीर्थक्षेत्रामध्ये मी जेव्हा आलो तेव्हा मला जाणवले की या ठिकाणी पुरेपूर विकास झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे राज्याच्या विकासाचे व्हिजन असून त्यांची ताकद वाढवायची आहे आणि आमदार काळे यांना देखील मंत्री करायचे आहे. त्यामुळे कोपरगाव मतदारसंघाच्या सुजाण मतदारांनी विकासाच्या बाजूने उभे राहून आमदार आशुतोष काळे यांना मोठे मताधिक्य द्यावे. यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की, कोपरगाव मतदारसंघातील इतर गावांप्रमाणे राहता तालुक्यातील 11 गावांना देखील समान न्याय दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे मोठे सहकार्य मिळाले आहे. या भागाचा अद्यापही संपूर्ण विकास झालेला नाही. पहिले 2 वर्ष कोरोना महामारीमुळे निधी मिळण्यात काहीसा विलंब झाला. असे असले तरी त्यानंतर ती कसर भरून काढली असून या 11 गावातील रस्ते, पाणी, वीज व तीर्थक्षेत्र विकासाला कोपरगाव तालुक्यातील गावांच्या बरोबरीत निधी दिला आहे.